संत साहित्य व ज्ञानेश्वरीचे गाढे अभ्यासक आणि राज्य सरकारच्या ज्ञानोबा तुकोबा पुरस्काराचे मानकरी किसन महाराज (वय ८६) यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या मागे दोन मुलगे, मुलगी आणि नातवंडे असा परिवार आहे. साखरे यांच्या पार्थिवावर मंगळवारी २१ जानेवारी रोजी आळंदी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी संपूर्ण आळंदीमधून भव्य अंत्ययात्रा काढण्यात आली होती. अंत्यविधीसाठी आळंदीत एमआयटीचे प्रमुख देहू आळंदी परिसर विकास समिती कार्याध्यक्ष डॉ. वि.दा. कराड यांच्यासह सर्व आजी माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह राज्यातून आलेले कीर्तनकार, प्रवचनकार, भाविक, भक्त, शिष्य, साधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजोबा नाना महाराज साखरे आणि वडील दादा महाराज साखरे यांची संत साहित्य अभ्यासाची परंपरा किसन महाराज यांनी पुढे नेली. त्यांचा जन्म पान चिंचोली, जिल्हा लातूर येथे झाला होता. कोणतेही औपचारिक शिक्षण न घेता बालवयात किसन महाराज यांना संत साहित्याच्या अध्ययनाचे संस्कार लाभले. कीर्तन प्रवचन करणारे शेकड्यावर विद्यार्थी त्यांनी घडविले. आकाशवाणी केंद्रावरून आयोजित होणाऱ्या कीर्तन स्पर्धांचे परीक्षक म्हणूनही त्यांनी जबाबदारी स्वीकारली. गेली ४५ वर्षे स्वस्तिश्री या मासिकाचे संपादन ते करत होते. श्री क्षेत्र आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली होती. अन्नछत्र, ग्रंथालय, भक्त निवास अशा उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्यांना राज्यातील विविध अत्यंत प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते.